नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नुकतीच आचारसंहिता संपल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे जे पैसे आहेत कधी महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल याची आतुरतेने वाट महिला वर्ग बघत आहेत. याच्यातच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत 4 मोठे बदल झालेले असल्याची बातमी आता सध्या समोर आलेली. याच महिलांना मिळणार 2100 रुपयांचा हप्ता. 4 मोठे बदल यामध्ये करण्यात आल्याची माहिती आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी राबवण्यात येत असलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये आता महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. या योजनेच्या 6व्या हप्त्याबाबत नुकतीच मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली असून या नवीन नियमामुळे योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. 6व्या हप्त्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेनुसार लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 1 ते 2 दिवसात पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या हप्त्यांची रक्कम 2100 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र योजनेच्या नियमामध्ये करण्यात आलेल्या बदलामुळे हा हप्ता फक्त 22% महिलांनाच मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या यशानंतर लाडकी बहीण योजना राज्यात आणि देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. आतापर्यंत राज्यातील 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 1500 रुपयांच्या 5 हप्त्यांची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच 5 हप्ते एकूण 7,500 रुपये 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. नवीन सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात या रकमेत वाढ करणार असल्याचे आश्वासन दिले होते आणि आता त्यानुसारच यापुढील हप्ता महिलांना मिळणार का हे पाहणे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नियमामागील कारणे: योजनेच्या सुरुवातीच्या काळात अर्जांची तपासणी करण्यासाठी पुरेसा वेळ नसल्यामुळे बहुतांश महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. केवळ काही ठराविक अर्जांचाच या ठिकाणी नाकारण्यात आलेले होते. मात्र आता योजनेच्या पात्रतेची अधिक काटेकोर तपासणी करण्यात येत असून त्यामुळे लाभार्थ्यांची संख्येत मोठी घट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन पात्रता निकषमध्ये योजनेच्या नवीन नियमानुसार ज्या 22% महिलांना लाभ मिळणार आहे त्यांनाही काही महत्त्वाच्या अटींची पूर्तता करावी लागणार आहे. या अटींची पूर्तता केल्यानंतरच त्यांना 2100 रुपयांचा हप्ता मिळू शकेल, अन्यथा या महिलांनाही हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकतात. तर अशी मोठी बातमी या ठिकाणी जे आहेत महिलांसमोर आलेले. 4 मोठे बदल आता कोणकोणते आहेत? सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांची संख्या जी आहे यापूर्वीच्या 2 कोटी 40 लाख लाभार्थीपैकी आता फक्त 22% महिलाच या ठिकाणी या योजनेअंतर्गत प्राप्त होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. हप्त्यांची रक्कम पूर्वीच्या 1500 रुपयाऐवजी आता 2100 रुपये मिळणार आहेत. पात्र महिलांची तपासणी होणार आहेत. यापुढे प्रत्येक अर्जाची काटेकोरपणे तपासणी केली जाईल. नवीन अटीची पूर्तता पात्र महिलांनी विशिष्ट अटींची पूर्तता करणे बंधनकारक आहे आणि त्यानंतर जे आहे त्यांच्या खात्यामध्ये जे 2100 रुपयांचा हप्ता आहे ते जमा केले जाणार आहे. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर या योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. या योजनेच्या नवीन नियमामुळे खऱ्या गरजू लाभार्थ्यापर्यंत मदत पोहोचण्यास मदत होईल. तसेच वाढीव रकमेमुळे लाभार्थी महिलांना अधिक आर्थिक सहाय्यसुद्धा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेतील हे नवीन बदल महत्त्वपूर्ण असून त्यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होण्यास मदत होईल. जर लाभार्थी संख्येत घट होणार असली तरी पात्र लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम वाढल्यामुळे त्यांना अधिक लाभ होणार आहे. महिलांनी नवीन नियमाची माहिती घेऊन आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता करणे गरजेचे असणार आहे, तर त्यांना पुढील हप्ते सर्व जे हप्ते आहेत ते मिळणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल जे आहे झालेले आहेत. त्यामुळे आता जे महिला अर्ज करते त्यांची कागदपत्रांची काटेकोर तपासणी केली जाईल. जे जुने अर्ज आहेत त्यांचीसुद्धा कागदपत्रांची काटेकोर तपासणी केली जाईल, ज्यामध्ये महिलांनी इतर कोणत्या आर्थिक योजनांचा लाभ घेतलेला आहे का ते सुद्धा या ठिकाणी चेक केलं जाईल आणि त्यानुसारच त्या महिलांना पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाईल. अनेक असे अर्ज जे सरकारला सापडलेले, जे बहीण असेल ती लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे त्यासंबंधी सुद्धा अर्ज केलेले आहे आणि दोन्ही हप्ते या ठिकाणी उचलत आहेत. म्हणजे एक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे उचलत आहेत, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे उचलत आहेत. तर अशापैकी दोन्हीपैकी एक योजना त्यांना बंद करून दुसऱ्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर मोठमोठे बदल आपल्याला पाहताना आता मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.